माझे नाव गायत्री रनेर. मला NEET 2024मध्ये 666 मार्क्स येत आहेत. फिजिक्समध्ये 151, केमिस्ट्रीमध्ये 175 आणि बायोमध्ये 340. या माझ्या सर्व मार्कांचं श्रेय माझ्या सर्व शिक्षकवृंदांना जातं, ज्यांनी मला खूप छान पद्धतीने गाईड केलेलं आहे. आणि आता जे NEET 2025चे एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी माझा एकच सल्ला आहे की नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा, खूप खूप मेहनत करा आणि या जगामध्ये काहीच असं अशक्य नाही आहे. तुम्ही सर्व काही करू शकता, हा विश्वास नेहमी स्वतःवर असायला पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा की आपलं बॅकग्राऊंड वगैरे काहीच मॅटर करत नसतं. तुम्ही कोणत्याही परिस्थितीमधून आला असाल, भले तुमचं कोणतं मीडियम असेल किंवा तुमच्या घरची कंडिशन कशी असेल, हे काहीच मॅटर करत नाही. फक्त तुमच्यामध्ये एक बर्निंग डिझायर असायला पाहिजे, ती स्वतःमध्ये नेहमी राहू द्या. ज्यावेळेस परीक्षेला कमी मार्क्स येतात त्यावेळेस स्वतःला मोटिवेट करण्याचं कामसुद्धा तुमचंच असतं. नेहमी स्वतःला मोटिवेट करत जा आणि ज्यावेळेस तुम्हाला कमी मार्क्स येतात तेव्हा तुम्ही कमी मार्क्सवर फोकस न करता तुम्हाला त्यातून किती नवीन कन्सेप्ट भेटतात याकडे लक्ष देत जा. स्वतःला नेहमी मोटिवेट करत जा, कारण self motivation is the best motivation. आणि रिस्क घ्यायला शिका, कारण risk is much much better than the regrets. जोपर्यंत तुम्ही रिस्क घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच नवीन शिकायला भेटणार नाही. शिक्षकांच्या संपर्कात राहा. ते कितीही रागवत असतील, काहीही करत असतील तरी त्यांना क्वेश्चन विचारत चला, कारण ते तुमच्या फायद्यासाठीच असेल. त्याचा तुम्हाला भविष्यात नक्कीच फायदा होईल. टेस्ट आणि PCB regular देत चला, त्याने तुम्हाला खूप जास्त फायदा होईल आणि त्याने तुमचं स्कोअर खूप चांगलं इम्प्रूव्ह होईल.